विधानसभेच्या सोमवारच्या कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराच्या तासानं झाली. पेण अर्बन सहकारी बँकेच्या संचालकांनी केलेल्या अपहाराबद्दलचा प्रश्न आमदारांनी उपस्थित केला होता. आमदार संजय केळकर, अतुल भातखळकर, प्रकाश सोळंके, नारायण कुचे आदींनी प्रश्न विचारला. मंत्री बाबासाहेब पाटील तसेच राज्यमंत्री पंकज भोयर यांनी हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचे उत्तर दिले होते. चार सदस्यांनी हा प्रश्न विचारला आहे, पण तुम्ही उत्तर न्यायप्रविष्ट आहे इतकंच सांगत आहात. ठेवीदारांचे पैसे परत करण्याबद्दल काही स्थगिती न्यायालयानं दिलेली आहे का, इतकेच सांगा, असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. आमदार अर्जुन खोतकर यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याबद्दल कुणाल कामरा यांनी केलेल्या टिप्पणीबद्दलचा विषय उपस्थित केला. मंत्री शंभूराज देसाई यांनी उत्तर देण्यापूर्वीच सभागृहात या विषयावरून गदारोळ सुरू झाला. सत्ताधारी आमदारांनी विधानसभेच्या हौद्यात धाव घेऊन घोषणा दिल्या. सभागृहातील गदारोळ वाढल्यामुळे सभागृहाची बैठक 5 मिनिटांसाठी तहकूब करत असल्याचे नार्वेकर यांनी जाहीर केलं. सभागृह पुन्हा सुरू होताच मुख्यमंत्री फडणवीस यांनी या विषयावर सरकारची भूमिका स्पष्ट केली. कामराने अपमानजनक शब्द वापरले आहेत. स्वातंत्र्याचा स्वैराचार सहन केला तर पुढच्या पिढ्या माफ करणार नाहीत. त्यामुळे कामरा याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल, असं फडणवीस यांनी जाहीर केलं. क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारानं गौरवण्यात यावं, अशी शिफारस केंद्र सरकारला करण्याचा ठराव विधानसभेत सोमवारी एकमतानं संमत करण्यात आला. मंत्री जयकुमार रावळ यांनी त्याविषयीचा ठराव मांडला. आमदार छगन भुजबळ यांनी या ठरावाला पाठिंबा दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं की भारतरत्न ही राज्यमान्यता आहे, तर महात्मा ही लोकमान्यता आहे. त्यात लोकमान्यता ही राजमान्यतेपेक्षा कायमच मोठी असते असे मी मानतो, असं सांगून फडणवीस यांनी आपण भुजबळ यांच्याशी सहमत आहोत असंही स्पष्ट केलं. मंगळवारच्या कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराच्या तासानं झाली. आमदार सुनील कांबळे यांनी पुणे शहरातील कोरेगाव पार्क भागातील अनधिकृत हुक्का पार्लरबद्दलचा प्रश्न सभागृहात उपस्थित केला. गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की हर्बल हुक्का पार्लरच्या नावाखाली तंबाखूजन्य पदार्थ किंवा अंमली पदार्थांचा वापर केला तर कारवाई केली जाईल. त्यानंतर दुसऱ्यांदा असा गुन्हा केल्यास संबंधित हॉटेल किंवा रेस्टॉरंटचा परवाना काही काळासाठी रद्द केला जाईल आणि तिसऱ्यांदा असा गुन्हा केला तर परवाना कायमस्वरूपी रद्द करून संबंधितांविरुद्ध अजामीनपात्र गुन्हा दाखल केला जाईल. प्रश्नोत्तराच्या तासानंतर कागदपत्र पटलावर ठेवण्यात आली. राज्यातील कायदा सुव्यवस्था स्थितीचा आढावा घेताना देशातील अन्य राज्यातील परिस्थितीची माहिती देऊन देशपातळीवर राज्यातील ही स्थिती चांगली असल्याचे फडणवीस यांनी सांगितलं. गुन्हे कोणत्याही समाजात होतात, पण गुन्हेगारांना पकडणं, दोषसिद्धी होणं हे महत्त्वाचं आहे असं सांगून 2009 साली दोषसिद्धीचे प्रमाण केवळ 9% होते, ते आज 50 टक्क्यांवर गेले आहे असे फडणवीस यांनी सांगितले.
पानिपतची लढाई हा मराठ्यांच्या पराभवाचा इतिहास नाही का, असा सवाल करणाऱ्या आव्हाड यांना उत्तर देताना फडणवीस म्हणाले, पानिपतची लढाई हा पराभवाचा नाही तर मराठ्यांचा पराक्रमाचा इतिहास आहे. ही शौर्याची लढाई होती आणि पानिपतच्या रोड मराठा नागरिकांच्या मागणीमुळे आपण पानिपतला भव्य स्मारक बांधणार असून MAHARASHTRA च्या शौर्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा तिथं उभारला जाणार आहे, असंही फडणवीस यांनी सांगितलं. फडणवीस यांच्या उत्तरानंतर देशाच्या संविधानाला 75 वर्ष झाल्याच्या निमित्त संविधान गौरवार्थ चर्चा सुरू करण्यात आली. आमदार अमित साटम, भास्कर जाधव, अर्जुन खोतकर, छगन भुजबळ आदींनी भाषणं केली. विधानसभेच्या बुधवारच्या कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराच्या तासानं झाली. त्यानंतर विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे यांची निवड करण्यात यावी असा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडला. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिले. त्यानंतर बनसोडे यांची एकमताने विधानसभा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. बुधवारी प्रश्नोत्तराच्या तासानंतर अण्णा बनसोडे यांची विधानसभा उपाध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. दिशा सालियनच्या आईवडिलांनी पोलीस आयुक्तांना भेटून तिच्या हत्येत विधानसभा सदस्य आदित्य ठाकरे यांचा थेट सहभाग असल्याचा दावा केला आहे. त्यामुळे नैतिकतेच्या आधारावर ठाकरेही राजीनामा देतील का, असा सवाल आमदार संजय गायकवाड यांनी केला. त्यावेळी सत्ताधारी पक्षांचे आमदार सभागृहाच्या हौद्यामध्ये येऊन घोषणा देऊ लागले. त्यामुळे अध्यक्षांनी विधानसभेचे कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब केले. मंत्री आशिष शेलार यांनी नियम 293 अन्वये झालेल्या चर्चेला उत्तर देताना सांगितलं की कोकणात 47 किल्ले असून त्यातील 24 केंद्र तर 23 राज्य संरक्षित स्मारकं आहेत. त्यापैकी 19 किल्ल्यांवर जतनाचं काम सुरू असून जिल्हा नियोजनातूनही हे काम केलं जात आहे. कोकणातील महत्त्वाचे सुवर्णदुर्ग, खांदेरी, विजयदुर्ग, रायगड, सिंधुदुर्ग या किल्ल्यांना जागतिक वारसा मिळावा यासाठी प्रयत्न सुरू ठेवला आहे. संविधान गौरव चर्चेमध्ये सहभागी होत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं की देशाची आजवर झालेली प्रगती आणि भविष्यात होऊ घातलेली प्रगतीही संविधानामुळे शक्य झाली आहे. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्रांती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून रक्तविरहित पद्धतीने आणली. संविधानात प्रत्येक नागरिकाचा विचार केला गेला आहे. भारताच्या राजकीय एकतेला सांस्कृतिक एकतेत परिवर्तित करण्याचा प्रयत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात केलेला आहे. संविधानाची उद्देशिका भारताची नीती काय, उद्देश काय हे कमीत कमी शब्दात सांगते. संधीची समानता आणि प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा कायम राखणं हे संविधानात समाविष्ट आहे. आपल्याला सत्तेत येता येत नाही म्हणून देशातील सर्व लोकशाही संस्थांना कलंकित करायचं आणि संस्थांना बदनाम करायचे हे आज केले जात आहे, अशा शब्दात फडणवीस यांनी विरोधकांवर टीका केली.
राज्यघटनेतील मूल्य ही चिरंतन प्रेरणास्रोत असून भारताची राज्यघटना भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक असल्याचं सभापती राम शिंदे यांचं प्रतिपादन. इलेक्ट्रिक वाहनांवरील प्रस्तावित 6% कराचा निर्णय मागे घेणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कुणाल कामरा आणि सुषमा अंधारे यांच्या विरोधात हक्कभंगाची नोटीस. ही होती विधान परिषदेतील या आठवड्याच्या कामकाजाची वैशिष्ट्य. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या चौथ्या आणि अंतिम आठवड्यात विधान परिषदेत भारतीय प्रजासत्ताकाच्या 75व्या वर्षपूर्तीनिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावरील चर्चा लक्षवेधी ठरली. सभापती राम शिंदे यांनी या चर्चेला सुरुवात करत राज्यघटनेतील मूल्य ही चिरंतन प्रेरणास्रोत असून भारताची राज्यघटना भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक असून घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे विधिमंडळाचे सदस्य होते हे अभिमानास्पद असल्याचं प्रतिपादन केलं. तर राज्यघटनेच्या निर्मितीत 15 कर्तृत्ववान महिलांचं योगदान उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी अधोरेखित केलं. संविधान ही लोकशाहीची सनद असून संविधानानं भारतीयांचं उज्ज्वल भविष्य आणि संस्कृती सुनिश्चित केल्याचे गौरवोद्गार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संविधानावरील चर्चेला उत्तर देताना काढले. भारतीयत्व हा नवा धर्म संविधानामुळे जन्माला आला असून जात, पंथ आणि धर्म कोणताही असला तरी प्रत्येकजण सन्मानाने जगेल ही खात्री संविधानानं दिली आहे. संविधानाचं संरक्षण करणं आणि सामाजिक सलोखा राखणं ही आपली सामूहिक जबाबदारी असल्याचंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. त्याचवेळी संविधानावर बोलणाऱ्या विरोधकांचा संवैधानिक संस्थांवरचा विश्वास नसल्याचं सांगताना राज्यातील महायुती सरकार कारभार करताना संविधानाची तत्त्व आणि मापदंड पाळत असल्याचं शिंदे म्हणाले. 30 लाख रुपये किमतीवरील इलेक्ट्रिक वाहनांवरील प्रस्तावित 6% कर लावण्याचा अर्थसंकल्पातील निर्णय मागे घेण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली. सर्व सरकारी वाहनं टप्प्याटप्प्यानं इलेक्ट्रिक करण्यात येतील. पुणे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात इलेक्ट्रिक वाहन उत्पादन प्रकल्प सुरू असून MAHARASHTRA इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मितीची राष्ट्रीय राजधानी होत असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपाच्या उमा खापरे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला मुख्यमंत्री उत्तर देत होते. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर MAHARASHTRA लोकसेवा आयोगाच्या परीक्षाही वर्णनात्मक पद्धतीने घेण्यात येणार असून हा निर्णय कोणत्याही परिस्थितीत मागे घेतला जाणार नाही. 2022मध्येच हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र त्याच्या अंमलबजावणीसाठी 2025ची मुदत देण्यात आली होती. ही परीक्षा विद्यार्थ्यांच्या हिताची असून काही मूठभर शिकवणी वर्ग याविरोधात परीक्षार्थींना उकसवत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाचे प्रवीण दरेकर यांनी यासंदर्भात उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या आक्षेपार्ह काव्यामुळे कामरावर कारवाईच्या मागणीसाठी सत्ताधारी सदस्यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानं सभागृहाचं कामकाज 3 वेळा तहकूब करावं लागलं. त्यावर अशा प्रकारचे विनोद सहन केले जाणार नसल्याचं स्पष्ट करत कामरावर कठोर कारवाई केली जाईल, कामराचे फोन कॉल, लोकेशन रेकॉर्ड तपासले जातील, त्याला मिळालेल्या पैशांची तपासणी करण्याचं आश्वासन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सभागृहाला दिलं. तर कुणाल कामराच्या विडंबनात्मक काव्याला विरोध करताना पोलिसांच्या समोरच स्टुडिओ फोडणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. कुणाल कामरा आणि शिवसेना उबाठा पक्षाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांच्या विरोधात भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडला. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी तिच्या कुटुंबियांचे वकील निलेश ओझा यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर केलेल्या आरोपाप्रकरणी सरकारनं आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी शिवसेनेच्या भावना गवळी यांनी केली. या प्रकरणी जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मानाचा आद्य जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल विधान परिषदेत त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव एकमताने मंजूर करण्यात आला. संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा पुरस्कार राज्यातील नागरिकांना अर्पण करत असल्याची भावना व्यक्त केली. सामाजिक न्याय विभाग राज्यभरात 125 वसतिगृह सुरू करणार असून त्यासाठी 1500 कोटींचा निधी राखून ठेवण्यात आल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सभागृहात दिली. तसंच वसतिगृहात प्रवेश मिळवण्यासाठीची प्रक्रिया आता मंत्रालय स्तरापर्यंत न ठेवता सामाजिक न्याय आयुक्तांच्या स्तरावर ठेवण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी याबाबतचा तारांकित प्रश्न मांडला होता. मच्छीमारांच्या समस्यांची सोडवणूक आणि त्यांना विविध सवलती देण्याच्या उद्देशाने मासेमारीला कृषीचा दर्जा देण्याचा धोरणात्मक निर्णय अंतिम टप्प्यात असल्याची माहिती मत्स्यव्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी यासंदर्भातील प्रश्नाच्या उत्तरात दिली. तसंच गोड्या पाण्यातील मासेमारी सक्षम करण्यासाठीही धोरण आणलं जाणार असल्याचं राणे यांनी सांगितलं. Mumbai तील वांद्रे कुर्ला संकुलात भव्य राज्य सांस्कृतिक केंद्र आणि राज्य वस्तुसंग्रहालय उभारण्यात येणार आहे. तसंच वांद्रे पूर्वेतील 6691 चौरस मीटर जागेवर राज्याचं नवीन महापुराभिलेख भवन उभारणार असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी निवेदनाच्या माध्यमातून सांगितलं. जमिनींच्या सातबारा उतार्यावरील मयत व्यक्तींच्या नोंदी उतरवून तिथे वारसांची नावे दाखल करण्यासाठी 1.5 महिन्यात विशेष मोहीम राबवण्यात येणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका निवेदनाद्वारे सांगितलं. निवडणुकीच्या वेळी दिलेल्या आश्वासनांची येत्या 5 वर्षात 100% पूर्तता करणार असल्याची ग्वाही एकनाथ शिंदे यांनी सभागृहात विरोधकांच्या अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देताना दिली.
राज्यात पायाभूत सुविधांच्या बळकटीकरणासाठी 10 लाख कोटींहून अधिकची कामं सुरू आहेत. महायुतीत कधी वाद होतील अशी स्वप्न विरोधक पाहत आहेत. मात्र त्यांचं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. जनतेच्या न्यायालयात गद्दार कोण आणि खुद्दार कोण याचा निकाल लागला आहे. कितीही सुपाऱ्या देऊन बदनामीच्या मोहिमा चालवल्या तरी फरक पडत नाही. आता अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल बोलणाऱ्या विरोधकांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळात अनेकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितलं. या अधिवेशन सत्रात 16 बैठकात 115 तास 36 मिनिटे कामकाज करण्यात आलं. 81 तारांकित प्रश्नांवर, 78 लक्षवेधी सूचनांवर सभागृहात चर्चा झाली. अधिवेशन कालावधीत सदस्यांच्या उपस्थितीचे प्रमाण सरासरी 83.62% इतके होते. येत्या 30 जून रोजी MUMBAI त पावसाळी अधिवेशन भरणार असल्याचं सांगतानाच राज्यपालांच्या संदेशानं अधिवेशन स्थगित करण्यात येत असल्याची घोषणा सभापती राम शिंदे यांनी केली आणि बुधवारी रात्री 7 वाजून 19 मिनिटांनी राष्ट्रगीतानं विधानपरिषदेचं अर्थसंकल्पीय कामकाज संपलं.